प्रहार संघटनेच्या वतीने मंगळवेढा येथील दामाजी चौक येथे खरडा भाकरी आंदोलन करण्यात आलं. यावेळी मंगळवेढा तालुक्यातील अंध अपंग यांच्या विविध मागण्यांसाठी दोनशेहून अधिक महिला व पुरुष या धरणे आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आंदोलकांनी नगर परिषदेने मागील दोन हजार तेरा ते दोन हजार पंधरा सालचा तीन टक्के अपंग निधी खर्च केला नाही, तो खर्च करण्याची मागणी केली. तसेच पंचायत समिती ग्रामपंचायतमध्ये देखील तीन टक्के निधी दोन हजार तेरा सालापासून खर्च करण्यात यावा अशी मागणी देखील करण्यात आली. प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत, वीज बिल माफ करणे, पीक विमा तात्काळ खात्यावर जमा करणे आदी मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले.
अपंग संघटना मंगळवेढा तालुक्याच्या वतीनं आज आम्ही खरडा भाकर आंदोलन घेतलेलं आहे. कारण अपंगाला दोन हजार सोळाचा शासन निर्णयाप्रमाणे आमदार निधी तो खर्च करायला पाहिजे होता. दोन हजार सोळापासून आज अखेर एकही रुपया खर्च केला गेला नाही. दुसरी गोष्ट, अपंगांना प्रमाणपत्र देण्याचं गेले पाच महिने झालं बंद आहे. ग्रामीण रुग्णालय सिव्हिलला गेल्यानंतर ग्रामीण रुग्णालयामध्ये ग्रामीण रुग्णालयामध्ये दिलं जातं. ही सगळ्यात महत्त्वाची तिथनं आम्हाला सांगून अपंगाची हेळसांड केली जाते.
या आंदोलनाच्या घटनास्थळी आमदार भारत भालके यांनी भेट देऊन आंदोलकांच्या मागण्या ऐकून घेऊन तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून आंदोलकांच्या मागण्या मान्य करण्यास सांगितलं.
काही हां. नाही, दोन चार गोष्टी आहेत त्यातल्या लगेच तात्काळ तेवढं म्हणजे ही केलं पाहिजे. हां, मग जरा प्रांताला लगेच आदेश करा तुम्ही आता.
यावेळी प्रहार शेतकरी संघटनेचे संपर्क प्रमुख युवा आघाडीचे नेते नितीन बागल, सिद्धेश्वर नाईकनवरे, संभाजी उपासे, समाधान हेंबाडे, राजकुमार स्वामी आदींची प्रमुख उपस्थिती होती.
संपूर्ण महाराष्ट्र दुष्काळाने होरपळत असताना या ठिकाणी मंगळवेढा तालुका पूर्ण दुर्लक्षित राहिलेला आहे. दावणीला चारा या ठिकाणी दिला जावा ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर दोन हजार सोळापासून टावरबाधित शेतकऱ्याचं आंदोलन आम्ही चालू ठेवले, ते त्या ठिकाणी पंचनामे करून तत्काळ खात्यावर रक्कम जमा करावी, अन्यथा यापुढे आम्ही टावर पाडो आंदोलन हाती घेणार आहे.
महाराष्ट्र शासन वन विभाग सोलापूर वनवृत्त पुणे, तुळशी वृंदावन उद्यान पंढरपूर लोकार्पण सोहळा. माननीय नामदार श्री सुधीर मुनगंटीवार, मंत्री वित्त आणि नियोजन वने महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते, तसेच माननीय नामदार श्री सुभाष देशमुख, माननीय नामदार श्री विजयकुमार देशमुख, माननीय खासदार विजयसिंह मोहिते पाटील, माननीय खासदार श्री शरद कुमार बनसोडे, माननीय आमदार रामहरी रुपनवर, माननीय आमदार दत्तात्रय सावंत, माननीय आमदार प्रशांत परिचारक, माननीय आमदार भारत भालके, माननीय साधना भोसले नगराध्यक्षा पंढरपूर आणि मुख्य वनसंरक्षक पुणे विवेक खांडेकर, उप वनसंरक्षण सोलापूर प्रवीण कुमार बडगे, जिल्हाधिकारी सोलापूर डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी दुपारी एक वाजता स्थळ यशवंतराव चव्हाण यमाई तलाव परिसर पंढरपूर येथे लोकार्पण सोहळा होत आहे. तरी वरील कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.